तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही निघालोय बघा. कुठं निघालोय बाया?
शेतपरा शेतपला आणि राधा त्याला आणायला.
राधा आत्याला आणायला. राधा ताईकडे निघालोय बघा, माझ्या बहिणीकडे. पूनम गेली खायला आणायला बघा त्या दुकानात. काय बाई, चिप्स आणायला गेले वे? बर बर. तो का ते खायला गेले. राधा ताई इथं कुठे इटभट्टीवर आहे. जात जात रस्त्याला थांबले म्हणले. मग म्हणलं तिच्या पोरांना अजून तिचं कोण जाव वगैरे आहे त्यांच्या पोरांना खायला आणचा म्हणलं जा. तो का ती आली आता खायला घेऊन आली आहे बघा.
माग सर म्हणलं दरवाजा
माग सर, माग सर, माग सर. काय काय आणलंस ग? हम्म
काय आणलं?
काय आणलंस?
हो का, फरसाण्याचा पुडा आणलाय, खारीचा पुडा, बिस्किटचा टणटणटीचा एक पाकिट आपण.
हम्म हा होय.
ती मला आणलंय म्या.
<laughs> तू पण खाती काय?
तुम्हाला कुरकुर आणलंय,
कुरकुर
चिप्स.
कुरकुर आणत जाऊ नको लय. झाला का राग शांत नाही का? हाय अजून? तिला माहेरला यायचं होतं म्हणून कालवा करत होती बघा.
माहेरला यायचं काय नव्हतं माझं.
मी एकटाच चाललो होतो, हिचं म्हणे एवढ्या मोठ्या गाडीत एकटाच चालले होतं म्हणून कालवा करून करून शेवटी पांढर रडली. शेवटी माहेरला यायसाठी रडली शेवटी. मग आणली, जाऊ द्या म्हणलं. तर चला मी राधा ताई कुठं थांबले नले आलो बघा आमच्या बहिणीच्या घरी.
येणार आहे का? मी भीती बी तुम्हाला.
एटबट्टी सहर्ष स्वागत.
अभिनंदन अभिनंदन.
काय खराब झाली बिचारी बाबा.
काय करू ग बया,
आ
मला आणलं काय कुरकुरा? मग काय मेवण्यानं लावलं की मला हाकलून. चला
चला चला,
गळ्यातलं घेतलं काढून, मारलं मरणाचं.
काय करायचं,
मग आले आता इडभटीवर.
बायची जिंदगीच बेकार आहे.
माझी जिंदगी फक्त बेकार आहे.
बायची नाही, दारुड्यांच्या बायकांचं लय हालायचं.
नंतर माणसं म्हणतात किती आयुष करते, किती आयुष करते. आणि माझा निलेश दादा काय मला म्हणतो की बहिणी मला असून काय फायदा नाही, येत नाही त्या, येत नाही त्या.
येत नाही ते.
मेवून आहे का धडानं गोडाचं कसल्याच्या बेवड्यांच्या शेवड्यांच्या गळ्यात अडकवलंय आम्हाला.
असू दे आता, काय आलेल्या दिवसाला तोंड द्यायचं असते.
मग आमचं नशीब फुटका आहे का, कसं यायचं भावाकडं,
पब्लिक म्हणा लागले राधा ताईचा कुठं पत्त्या नाही काय.
काय करावं?
व्हिडिओ का टाका ना.
रोज भांडण उठून रोज भांडण आहे, काय करू? आली सोडून आता सकाळी येऊन लेकरं घेऊन गेलाय.
होय,
हम्म
नेली का असं काय?
सकाळी नेली लेकरं. मोबाईल मागत होता. ह्या गाई स्वाती,
स्वाती ताई चाललंय आपलं भांडी बिंडी घासाय.
ह्या गाई तुमचा दाजीचा भाव.
राम राम, बरं आहे का?
राम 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 राम. बरं आहे बरं आहे.
चालू आहे थापी लावायच्या.
हा, लावायची चालू आहे.
उठा अगोदर पाणी हे दे त्यांना.
लई पाणी तेवढं.
काय चालू आहे? बरं आहे का?
होय होय, बरं आहे की.
एकदम ठीकठाक मध्ये भारी आहे आपला.
एक नंबर नशीब आहे माझं बी, आहे का नाही?
मग काय
<laughs>
आमच्या बटीवर पाय लागलं तुमचं.
कशाचा, आम्ही गरीब माणसं आहे, साधी माणसं आहे.
भेटाय आज मला
काय द्यायचं तांब्या होय?
कायमच इथं असता तुम्ही?
काय म्हणजे
बारा महिने
लेकर शाळेला इथं आहे ना, पोरगी
होय.
बरं बरं झालं आपलं ठेका करायला तर येत नाही.
नववीला.
सासरवाडीला जाताना आपलं ठेका करायला
मग काय मी आली नाही म्हणून तुम्हाला भेटायला
हे कसल्या कंगार इथं काढले ते बघले नव्हे.
नाही,
नाही, हे तर आतमध्ये चांगला माल आता भाजलं पेटवली.
कुठे चालली फिरायला?
साईट नाही असते.
पेटवली बटी त्याची उबलं येत असेल तुम्हाला रात्री, मग गार
त्यांना बसायला हात
गारट
लागत नसेल.
मग काय गारटून जाते मग आता अंग ताटलं एकच छलनी थापली तर मग आज दिवसभर हातरुणातच आहे.
गारटच लागत नसेल हा.
बरं झालं राधा ताईमुळे तुम्ही तर भेटला.
हॅलो हॅलो, हा
हा काय ह्यांना तर ह्यांना तुमचे मोठे फॅन आहेत. व्हिडिओ रोज बघतात, एक दिवस सुद्धा खडा नाही.
मी थोड्या वेळानं बघतोय जरा, गाडी चालवतोय. हो हो, ॲड्रेस टाका. हा बघतो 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 जरा थोड्या वेळानं बघतो. या पोरांना आत या या.
आम्ही असं खाली बसू शकतो.
नाही
आम्ही साधीच माणसं आहे, आम्हाला काय हातरा बितरा टाकायची गरज नाही.
तरी पण हातरून टाकलं नवीन रग आहे
कशाला नवीन नगर ठेव ठेव आपलं का, आम्ही गरीब माणसं आहे.
का?
पांघरायचं आहे ते.
धरा पांघरायचा, धरावं धरावं ठेवा. साधी माणसं आहे राव, सर्वसामान्य घरातली माणसं आहे आम्ही.
पाणी
दोन पुरी तुमच्या
त्यांना.
हातरायचं आणि बेतराय तसली चव नसती या.
होय होय, आमच्या
असू द्या.
बरं आहे का बाई?
तीन तीन आहे काय?
आणि मी पहिल्यापासून गरीबाच्याच घरी जात असतोय.
माझ्या भावानं लय कठीण दिवस काढलेला आहे तर म्हणून गरीबाची जाण गरीबालाच असते, असते का नसते?
हम्म हम्म
हिरीचं पाणी आहे.
गच्च
हिरीचं नाही बोलताय.
बोल.
काय नाही बघा.
पाहुणं हसायला लागले. पाहुणं म्हणत असं आज चक्क पर्यंत आहे घरात कशी काय शिरली.
तरी मालक लोक ही ते अजून त्यांना माहित नाही, सांगितलंच नाही कुणाला मी तुम्ही येणार आहे म्हणून.
होय.
बाई त्यांना चहा पाणी.
आता गोंगारटा घालून बसले असते सगळे सगळे म्हणलं गोंगारटा घालून.
हा.
चहा बी काय करू नका, पित नाही आधीच सांगतोय, नाही तर पुन्हा नाही पितच ना, घरीच सवय नाही आम्हाला कधी
का मग? मग
चहा पित नाही कोण.
पित नाही चहा.
तसं काय अजून आमच्या आंघोळ्या सुद्धा नाही त्या.
नाही पितच नाही हो,
तसंच आहे अजून आम्ही कामातलं.
चहा पितच नाही.
हो.
गारट लांब लागत असेल जामा.
लय लय गारठ,
लय गार लागतंय.
हा गारट लय आणि यात की नाही उघडं इकडं तिकडं हवा येते ना यात.
लय बेकार गारठ आहे. आणि रानं वैत असल्यामुळे भिजवते ती ऊस ही इकडली केळी ही, त्यामुळे लय
हम्म
निलेश दादा
गारठा.
औ
मला काय आता नांदायचं नाही, आता मी मला आता आता घेऊन जायचंय काय
ए बया का करायला लागली तसली?
नाही, काय नको मला.
आता झालं की लेकर एवढी मोठी झाली ना, आता नांदायचं नाही.
श श शा शा
जोपर्यंत नवरा चांगला होता तोपर्यंत तर नांदून दावलं, पण आता कॅपॅसिटी संपली माझी.
शा शांत राहा जरा.
काय शांत राहू, रोज मला का नाही तर तो तोंडात घासन काय मानव बुके बुके हाय, लेकरा बाळ नाही ती जवळ, कोण नाही जवळ, रोज जीवाला ताप हाय.
असू दे आता काय. बघितलं का किती माझ्या बहिणीचा हाला येतं आणि तुला एवढं चांगलं दिवस असून रोज भांडत बसते माझ्या संग.
मी नाही भांडत, तुम्ही भांडताय.
कशाला मी भांडतोय एवढं चांगलं
एवढं काम करून बी नाहीच म्हणता तुम्ही.
काम करावं ग बाया जाते छोटू छोटू.
अं, चुटू चुटू म्हणजे सगळं काम तर बायाच करते, अजून म्हणायचं बायाच काय काम आहे वरण.
हाय का आलं का माझ्यावर शेवटी असू दे आता काय.
या की बसा
दादा
औ
बसा या.
व्हिडिओ थोडा म्हणजे असं भांडणाचा काढू नका, चांगला काढा.
हा हा
भांडण नाही, माझ्या भावाचं
आता लागल्यावर भांडणं काय करायचं?
आता लागल्या आता लागल्यावर काय करायचं आता?
भांडते, माझ्या नवऱ्याचा गुराळ.
इथंच भांडण लागल्यावर काय करायचं मग?
व्हिडिओ काढ नका हो, आपण वैयक्तिक बोलू की.
चालूच असत. काय वैयक्तिक बोलायचं? <laughs> पर्सनल आहे काय
पर्सनल बिसनल काय नसतंय, आहे ते उघड असतंय आपलं, लाईव्ह असतंय.
हे असतंय पब्लिक बघत असतंय, पर्सनल नसतंय काय. सगळ्या देखत जग नाही देईल ती देईल. आधी फोन बघा, महत्वाचा फोन बघा.
जरा स्टॉप करा व्हिडिओ.
नाही तर स्टॉप नसते राहत.
टॉप नसते.
तुमचं तुमचं वरकून घ्या काय असेल ते पर्सनल नसतंय.
एकदा चालू झालं माहिती बंद झाले.
आख्या मीडिया समोर काय असेल ते असतंय आपलं.
बरं आहे का तब्येत हे?
बरे आहे तब्येत.
पूजा ताईचं बरं आहे का?
होय होय.
पोरं हे बाप बापू हे.
ए दहा मिनिटांनी फोन करतो
हम्म. विचारते सांगे माझी बहीण विचार.
नाही, पूजा ताईचं नाव काढलं तर तोंड पडतंय तुमचं आहे ना फर. हा का
करतो फोन.
ए मी तुम्हाला नाही म्हणलं विचारलं, बापू हे बरं आहे का, पोरं
टुचते मी?
पाहतो
बरे आहेत का म्हणलं.
सगळी बरी आहे ती. आबा जरा आजार आहे त्यांचा.
तुम्हाला रात्री आणि किती किती वेळ बोलतो रात्री, किती वेळ बोलतो
होय का? हा लय उशीर बोलत होत.
हा
आणि निलेश दादा, निलेश दादा.
हा मग हे निलेश दादा आहे पुन्हा महिने
तुम्ही कुठं ते लोटवाडी कशी कुठं राहता?
तासभर झालं काय? लोटवाडीपासून आम्ही दोन तीन किलोमीटर आहे आता लोटवाडीच, पण आतमध्ये आम्ही शेतात राहतोय ना, शेतात
कुठला गाव? नव्ह, तीन लोटवडे आहेत हो.
एकच
तीन आहे त्या नव्या लोटवाडीत आहे आम्ही.
एकच
एक मसोबाची लोटवाडी, एक जुनी लोटवाडी, नवी आमची आहे.
म्हणजे कमाने पैसे ऐका की लो कमाने पैसे कुठं कमाने
हे की बाय
मस मसोबा पुढच्या लोटवडीत,
हा.
ये घ्या, बस माझ्या मांडीवर, धर तुला कुरकुरे.
म्हणजे ते
चल ये
असं मसोबाचा लोट
आटपाडीला एक रोड जातो, डिगीचीला एक रोड जातो का, त्या
अंकिताला नाही आणलं,
त्या लोटवडीत आहे आम्ही.
लोटवाडीत राहतोय आम्ही.
आमचं मिळून यावं तिकडं, आम्ही येतो तिकडं
धर खाऊ खा.
तर म्हणलं एवढ्या खानाखुना कशा माहीत, जिथं मी हुनी आहे
म्हणून म्हणतोय.
तीन लोटवाडी आहे त्या.
तिथं जिथं मी हुनी आहे तिथल्याच खानाखुना सगळ्या माहीत असते त्या माणसासनी.
बघा हे <laughs> मेहुणे म्हणजे मेहुणे कुठं आहे?
हा
ध्यानंद, ध्यानंद कुठं आहे?
हा हा गानंद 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 गानंद.
खरसुंडी पशी ध्यानंद गानंद खरसुंडी पशी आहे ते, तिथं आहे.
हा हा माहीत आहे. असू द्या वाटावरच आहे.
बरं माझं काय करायचं, येऊ का घरी सांग?
चल चल.
चला चार आठ रोज राहावा, पण कायमचं काय नाही.
हा आणि पुन्हा पुन्हा परपंचाला लागा अजून
हा.
आणि परत मागाटला दिवस अजून पुढंच का?
नाही काय त्याला असतंय अर्जंट ही माणसाची आशा म्हणल्यानं चालायचं.
आता आयुष्य काढलं
न्यायचं असलं तर कायमचं न्यायचं, नाही तर मला यायचं नाही,
बुलेटचं काय झालं? होय
चार दिवस.
माझे मी मरून जाते.
बुलेट
हा बुलेट आहे घरी.
होय, मरून गेलं तर चालतंय का?
नाही नाही, मरायचा तर विचार करायचा नाही.
हा, बुलेट आहे घरी.
हाय या परिस्थितीत जगलं ना तर त्याला जिंकलं म्हणायचं.
हा.
हम्म.
अगोदर वा वाईट परिस्थितीत चांगला दिवस आला, चांगला दिवस आला तर परत वाईट दिवस आला, कसं जगायचं?
भेल्यावानी होतंय मग.
तर मित्रांनो, चालू आहे असं बघा, राधा ताईच्या घरी आला जा विषय काय, राधा ताईला न्यायला आलोय आता.
नाही, दाजीला फोन करून समजून सांगा जरा.
फोन समजून सांगतो जरा काय चालू आहे काय बघूया.
फोन आहे ना त्यांच्यापाशी?
हाय, उचलत नाही माझं तर उचलत नाही.